सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. शास्त्रानुसार अक्षय तृतीयेला ह्या 11 वस्तूंपैकी एक वस्तू जरी घरी घेऊन आलात आणि त्या वस्तूंची विधिवत पूजा केल्याने माता लक्ष्मीची अखंड कृपा प्राप्ती होते. लक्ष्मी माता अतिशय प्रसन्न होते. तर पहिली वस्तू ती म्हणजे चांदीचे श्री गणेश आणि माता लक्ष्मीची मूर्ती. अक्षय तृतीयेला चांदीचे श्री गणेश, माता लक्ष्मीची मूर्ती घेऊन यावी आणि विधिवत पूजा करून देव्हाऱ्यात स्थापना करावी. असे केल्याने अतिशय शुभ ठरते. कायम घरात सुख शांतीचा लाभ होतो. अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. कधीच धनाची त्या घरात कमी राहत नाही. दुसरी वस्तू श्रीयंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीयंत्राची देव्हारा आपल्या देवघरात स्थापना म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी माता आपल्या घरात देव्हाऱ्यात विराजमान होते. मातेची अक्षय कृपा आपल्यावर होते आणि आपल्याला अखंड लक्ष्मी प्राप्ती होते. ज्या घरात अक्षय तृतीयेला श्रीयंत्राची स्थापना होते त्या घरात प्रत्यक्ष लक्ष्मी नारायण साक्षात वास करतात. कारण श्रीयंत्र प्रत्यक्ष श्री नारायणाच्या हृदयातून प्रकट झालेले आहे आणि श्रीयंत्र स्थापना केल्याने, विधिवत पूजा केल्याने आपल्याला खूप अक्षय फळाची प्राप्ती होते. आपल्या देवघरात श्रीयंत्राची स्थापना केल्यानंतर हळदी कुंकू वाहून लाल पिवळी फुले अवश्य व्हा. तिसरी वस्तू ती म्हणजे कमलगट्टा. कमळगट्ट्याची माळ, कमळाची बी. ही कमळगट्टाची माळ अक्षय तृतीयेच्या दिवशी देवस्थानात ठेवल्याने माता लक्ष्मी प्रसन्न राहते, कायम घरात अखंड वास करते. चौथी वस्तू कुबेर प्रतिमा किंवा कुबेर यंत्र. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुबेर प्रतिमा किंवा यंत्र उत्तर दिशेला स्थापित केल्याने अक्षय धनलाभ होतो, धनप्राप्ती होते. घरात कशाची कमी राहत नाही. भरभरून चारी दिशांनी आपल्या घरात पैसा येत राहतो. पाचवी वस्तू महालक्ष्मीचे चरण पादुका. अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीचे चरण पादुका, चांदीच्या पादुका देवस्थानात स्थापित केल्यावर खूपच शुभ ठरतात. नाहीतर तुमच्या उंबरठ्यावर जरी तुम्ही स्थापित केल्या तरीही चालेल. अक्षय धनप्राप्ती होईल. अक्षय लक्ष्मी माता तुमच्या घरात टिकून राहील. सहावी वस्तू मोती शंख. अक्षय तृतीयेला मोती शंखाची पूजा केल्याने भरपूर धनप्राप्ती होते. पूजा झाल्यानंतर मोती शंख तिजोरीत ठेवावा. लक्ष्मी प्राप्तीसाठी अचूक उपाय आहे. अक्षय तृतीयेला नक्की मोती शंख घेऊन या आणि आधी पूजा करा आणि मग तिजोरीत ठेवा. सातवी वस्तू दक्षिणावर्ती शंख. अक्षय तृतीयापासून ह्या शंखाची पूजा केल्याने साक्षात लक्ष्मी नारायणाची आपल्याला प्राप्ती होते. अशा घरात अक्षय धनलाभ होतो, अक्षय सुख प्राप्ती होते.
आठवी वस्तू, अक्षय तृतीयेला देव्हाऱ्यात कलश स्थापना जरूर करावी. ह्या वर्षी तर अक्षय तृतीया शुक्रवारी आलेली आहे. आपल्या कुलस्वामिनीची अखंड कृपा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी, आपल्या घरात अखंड माता लक्ष्मीचा वास राहण्यासाठी आपल्या घरात मंगल कलश स्थापना जरूर करावी. नक्की करा महिलांनो. नववी वस्तू, घरात धने धने जरूर आणून पूजा करा, नैवेद्य दाखवा, अतिशय शुभ ठरते. धनधान्याची प्राप्ती होते. अशा घरात धनधान्याची कधीही कमी राहत नाही. दहावी वस्तू, ज्यांना परवडेल त्यांनी 1 ग्रॅम का होईना, गुंजभर का होईना सोने खरेदी करावे. अक्षय धनाची प्राप्ती होते. आयुष्यात सोन्यासारखी सुखे आपल्याला मिळतात. 11वी वस्तू, अक्षय तृतीयेला फळांचा राजा आंबा जरूर घरी घेऊन यायचा आहे. तुम्ही आधी खाल्ला असेल तरीही चालेल. अक्षय तृतीयेपासून खातात. काही काही ठिकाणी अक्षय तृतीयेपासून फळांचा राजा आंबा खायला सुरुवात करतात. आधी देवांना नैवेद्य दाखवतात, पितृदेवतांना नैवेद्य दाखवतात आणि मग आंबा खायला सुरुवात करतात. तर अक्षय तृतीयेला फळांचा राजा आंबा जरूर घरी आणून नैवेद्य दाखवून घरातील सर्वांनी त्या आंब्याचा स्वाद घ्या. नातेसंबंध गोड होतात. नात्यामधील दुरावा दूर होऊन घरात सुख, समृद्धी, शांतता लाभते. तर ह्या अक्षय तृतीयेला तुम्ही पण या 11 वस्तूंपैकी एक वस्तू तरी नक्कीच घरी घेऊन या. आजचा माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.